नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की माझ्याकडं ॲपलचा मोबाईल आहे. तर त्या ॲपलचं आज भाजी होता होता वाचलेलं आहे. तर ते कशा प्रकारे ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हिला तुम्ही ओळखत असाल. तर हिने आज आपल्या ॲपलची भाजी करता करता इथे म्हणजे वाचवलं आहे, म्हणजे तिने वाचवलं, मी वाचवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा अशा प्रकारे आहे ना.
काय भाजी झाली त्याची.
मस्त शेंगदाण्याची भाजी होती, तिच्यात मोबाईल शिजवलेला आहे. आणि इथं आपला ॲपलचाच मोबाईल शिजणार होता. ती मला म्हणत होती,
ती शेंगदाण्याची भाजी नाही, अगोदर बघत जा, चवळीची भाजी ती.
अगं मतिमंदा भेजायची शेंगदाण्या, त्यात शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे ना, मग शेंगदाण्या शेंगदाण्याच्या भाजीत म्हणजे शेंगदाण्याच्या ग्रेव्हीमध्ये मोबाईल शिजवला असं म्हणायचं आहे मला.
हा, मग शेंगदाण्याची भाजी म्हणता का त्याला? हम्म.
तर हे बघू शकता तुम्ही, ती माझ्याकडून मी
तुम्ही मोबाईल दिला असताना तर एवढं झालंच नसतं.
मी मोबाईल दिला असता तर माझ्या मोबाईलची तू भाजी बनवली असती, त्याच्यामुळे तू.
नाही, असं नसतं झालं. मी तो मोबाईल घेतला नसता आणि असं पडलाच नसतं ना.
तर हे बघा मित्रांनो, माझ्याकडून मी पिक्चर बघत होतो, मला म्हणे मोबाईल द्या, मोबाईल द्या, मोबाईल द्या. मी मोबाईल दिला नाही. तिने शेवटी संता संता तिचा मोबाईल भाजीमध्ये आपटला आहे. हे तुम्ही बघू शकता. अरे बापरे, हे परिस्थिती बी
ए मध्ये जाईल ना ते सगळं कसं उचललेलं आहे तुम्ही. आणा तो पुसू द्या मला, धुवून टाकते. नाही तुम्ही त्याला
चालू आहे, चालू आहे अजून. धुवून टाक, धुवून टाक, थोडासा धुवून टाक.
धुवून टाकते मी त्याला, जास्त खराब झालाय ना तो.
हां हा, ते विंबार घे, धुई थोडा.
हा, घसून टाकते आता, थोडं जास्तच खराब झालाय ना.
हां, तर अशा प्रकारे
तुमचा पण मोबाईल द्या ना, त्याला पण धुवून टाकते, म्हणजे नवीन दिसेल जास्त.
हे ॲप ॲपलची ॲपलची भाजी, ॲपलच्या मोबाईलची भाजी म्हणजे ॲपलची चटणी म्हणता येईल. शेंगदाण्याची चटणी सारखी ॲपलची चटणी बनवणार होती. पण कसं आहे, या हे कसं आहे, पण एम आयची चटणी होऊन गेली.
तुम तुम्हालाच खाल्ले ना. हा, एम आय नाही तो.
तर तिला खूप आनंद झालेला आहे.
माझ्या मोबाईलचं नाव माहिती का तुम्हाला?
काय काय
तुमच्या मोबाईलपेक्षा पण भारी मोबाईल आहे. रिअलमी तो.
हे नाही, त्या जाऊ दे, जाऊ दे, चुकी झाली माझी.
रेडमी वाटतं, रेडमी, रेडमी, रेडमी,
जरा झोपून घेतो मी आता. आता काय झोपून घेतो मी.
रेडमी. काय झालं बाप्पा? आईचं आहे ना, मला कंपनी द्यायला.
हा दादा, दादा तुमच्याकडे कोणता मोबाईल आहे? काय काय माहिती, काय काय माहिती, नवीन कंपनी आलेली आहे.
आईचा
दादा आईचा मोबाईल घ्या दादा.
हे बघ. अहो खराब तर नाही होणार, रिपेअर तर नाही करावं लागणार ना याला.
अगं तू आता लवकर धुवून टाक, त्याची चटणी बनवते का परत? थोडं तोडून तोडून टाक ना.
तुमच्याचमुळे झालंय सगळं, नाही तर असं झालंच नसतं.
तू टाकायचा अजून मोबाईल टाक. हा माझा स्वतः टाकते टाकते अजून मला म्हणते मोबाईल द्या, मोबाईल द्या, मोबाईल द्या.
हा मग मी टाकला का? मी टाकला का? तुम्हीच टाकला ना, तुम्हीच टाकला ना तो. तुम्ही मोबाईल का दिला नाही मला?
मी टाकला का? मी मो म्हणजे माझ्या मोबाईलची चटणी करायची होती असं.
हा, तुमच्या मोबाईलची कोण चटणी करत होता? हा मोबाईल घेतला असता मी इथे ठेवलेला होता.
स्वतःच्या मोबाईलची केली तू, स्वतःच्या मोबाईलचं कोण चटणी करता का?
हा मग लगेच तुम्हाला दोन मिनिटं पिक्चर स्किप केला असतं काही झालं असतं का? दिला सुद्धा नाही.
आणि म्हणजे माझ्याच मोबाईलची करायची होती, तुझ्या मोबाईलच्या आता याच्यानंतर मोबाईलला हात लावायचा नाही तू.
हा जा, नाही घेणार मी तुमच्या मोबाईलला, तुम्हालाच राहू द्या, घेणारच नाही मी, नाही घेणार.
मो मोबाईलला हात लावायचा नाही, घ्यायचंच नाही. हां, नाही तर मला माझ्या मोबाईलची चटणी नाही करायची. हां, निघ इथून. तर अशा प्रकारे मित्रांनो हिला राग आलेला आहे. आता आला तर आला गेला, उडत आपल्या काही घेणं देणं नाही आहे. ती मोबाईल धुतीये, रडून रडून धुतीये.
तुम्ही पण माझ्या मोबाईलला माझ्या मोबाईलवर फोन सुद्धा करायचा नाही तुम्ही.
हा, तुझ्या मोबाईल फोनच कोण करतं?
नाही करायचं.
तुझ्या मोबाईल चालू राहून पण लोकांच्या इथं फोन लावावा लागतो.
नका करत जाऊ.
हां, मोबाईल बारा महिने तेरा का मोबाईल तुझा आवाज कमी, आवाज कमी, आवाज
याच्यानंतर नका लावत. माझा मोबाईल आहे. किती अं, कितीला म्हणत होते तुम्ही? शंभर रुपयाला मग विकायचं म्हणत होते ना?
नाही. का कालच तिचा मोबाईल पाचशे रुपयाला मागितला गेला आहे आणि तो मी तो मी विकून टाकणार आहे.
शंभर रुपयाला विकता का? हा, पाचशे रुपयाला. एवढा नवीन माझा मोबाईल आणि याच्या यांच्या मोबाईलवर जास्तच भारी वाटत आहे बा. किती भारी मोबाईल आहे माझा, किती छान मोबाईल आहे बघा, बघू शकता तुम्ही.
बघूया तर तुम्ही, त्याच्या आजच चटणी म्हणजे झालीच होती.
किती मस्त आहे.
हे अरे पुस पुस, व्यवस्थित पुस.
पुसतेच मी.
हे पहा, अशा प्रकारे तिला राग आलाय आणि ती आता माझा मोबाईल घेणार नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे मित्रांनो, माझ्या मोबाईलची दोन वर्ष लाईफ वाढलेली आहे.
हम्म बर.
हां, आणि तिच्या हातातला जो मोबाईल आहे तो आता I C यूमध्ये आहे, त्याचे हृदयाचे ठोके कमी आहे.
काहीच झालेलं नाही, बघून घ्या. हे बा, एकदम व्यवस्थित आहे माझा मोबाईल एकदम.
अजून काही नाही, आता काही झालेलं नाही आहे, पण मग काही नाही, त्याचे दिवस भरते, त्याला टेन्शन आलं आहे बिचारायला, त्याला बीपीचा त्रास लागला त्या मोबाईलला आता.
हा बरं, मला असं असं वाटतं तुमच्या मोबाईलला झालाय तो त्रास.
<laughs> तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची बायको तुमच्या मोबाईलची चटणी करते का मला नक्की सांगा.
हा,
तर चला सगळ्यांना बाय.
बाय.